नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. आपण धर्मादाय या जाहिरातीचा अभ्यास करत आहात, जी एम सीचा अभ्यास करत आहात, महानगरपालिकेचा अभ्यास करत आहात, सरळ सेवा येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्यांचाही अभ्यास करत आहात. पण विद्यार्थ्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या मला की त्यामध्ये विद्यार्थ्यांना असे काही चॅप्टर दिसत आहेत की जे चॅप्टर आतापर्यंत त्यांनी वाचलेलेच नाही आहेत. मग त्यांचा संदर्भ काय, नेमके कुठून करायचे, त्याचं विश्लेषण काय, मग त्या प्रश्नावर दुसरे आधारित प्रश्न काय येऊ शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग इन डिटेल तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. इन डिटेल तुम्हाला सगळं काही सांगेल मी की प्रश्नांची संख्या कशी आहे आणि प्रश्न फिरतात कसे. ठीक आहे, तत्पूर्वी हा एक प्रमोशनचा भाग आहे. धर्मादायची जी बॅच आहे ती चौदाशे नव्याण्णवची बॅच आहे, चौदाशे नव्याण्णवची आहे. त्यानंतर मराठी व्याकरण जर तुम्हाला स्पेशल कोर्स करायचा असेल, यामध्ये मराठी व्याकरण आहे पण तुमचं बाकीचे विषय परफेक्ट असतील, फक्त मराठी व्याकरण करायचे, तर त्यासाठीही आपण ही बॅच आणलेली आहे मराठी व्याकरणची, ती आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपयाची. ठीक आहे, सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे आणि व्हिडिओ हे अनलिमिटेड तुम्ही पाहू शकता कितीही वेळा. त्यानंतर ही सरळ सेवेची बॅच आहे, ही आहे नऊशे नव्याण्णव रुपयाची. आणि जर तुम्हाला फक्त नोट्स प्रिपेअर करायचे असतील, फक्त नोट्स पाहिजे असतील, तर इथं तुम्हाला पूर्णपणे नोट्स अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. चला, हा विषय बाजूला ठेवू, हा काही तितका महत्त्वाचा विषय नाही आहे. आपण येऊ आपल्या मूळ मुद्द्याला. चला, तर आता प्रश्न, मी प्रश्न घेतलाय तुमच्यासाठी खास करून. हे कात्रण टी सी एसच आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना अडचण काय ती पाहायची आपल्याला. मग काय, खालील वाक्यातील kriyapad ओळखा. खालील वाक्यातील काय kriyapad ओळखा. अन्वी खूप छान नृत्य करते. आता kriyapad चॅप्टर काय आपल्याला माहित आहे, वाक्यातील क्रियादर्शक जो शब्द असतो त्याला काय म्हणतात, kriyapad म्हणतात. क्रियादर्शक शब्द, वाक्य पूर्ण करणारा जो शब्द असतो त्याला kriyapad म्हणतात, बरोबर. तर मग काय, अन्वी खूप छान नृत्य करते. मी फक्त एवढंच म्हणतो, अन्वी खूप छान करते, आपली अन्वी खूप छान नृत्य इतकंच म्हणतो, वाक्याचा सेन्सच लागत नाही. मग जिथं वाक्याचा सेन्स लागत नाही ते वाक्य अर्धवट असतं, त्याला पूर्ण करण्यासाठी वाक्यामध्ये एक धातू येतो, त्या धातूला पद असं म्हणतात वाक्यामध्ये त्याचा उपयोग झाल्यानंतर, आणि तिथं त्याला kriyapad असं पूर्ण म्हणतो आपण. मग काय इथं करते, मग या kriyapad चॅप्टरवर टीसीएस ना आतापर्यंत, आयबीपीएस ना आतापर्यंत डिटेल जाऊन कुठले प्रश्न विचारले तर तो कन्सेप्ट मी तुमच्यासमोर ठेवलाय आता. मग काय, फॉर एक्झाम्पल काय, मी तुम्हाला kriyapad सांगतो काय. मग यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले, यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले, इथं काय दिले हे झालं क्रियापद. मी म्हणतो श्रीकृष्ण, यशोदेने श्रीकृष्णाला लोणी, नुसतं इतकंच म्हणतो, काहीच अर्थ लागत नाही. मग पूर्ण काय करायले? दिले. आजीने नातीला गोष्ट सांगितली, आजीने नातीला गोष्ट सांगितली. मी नुसतं म्हणतो आजीने नातीला गोष्ट, अरे पण काय पुढे काय ते तर बोल, बरोबर ना? हा ना, ते सांगायला पाहिजे ना पुढे काय करायचं काय नाही, वाक्याला पूर्णत्व येते का नाही. तर सांगितली हे क्रियापद आहे आपलं. मी चित्रपट पाहिला आणि मी चहा घेतो, हे काय सगळे क्रियापद आहेत. सर्वप्रथम हे तुम्हाला कळलं पाहिजे की क्रियापद काय असतं. ठीक आहे, चला पुढचं. मग अपूर्ण विधान क्रियापद नावाची कन्सेप्ट आहे. अपूर्ण विधान क्रियापद जे वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं काम करतं आणि इथं टीसीएस चे प्रश्न फिरलेले आहेत. तर मग काय अपूर्ण विधान क्रियापद काय आहे? वाक्याचा कर्ता व क्रियापद जेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यास असमर्थ ठरतात. वाक्याचा कर्ता आणि वाक्याचं क्रियापद, कर्ता आणि क्रियापद जेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यास अपूर्ण ठरतात तेव्हा एखादा शब्द वाक्यात येतो, एखादा शब्द वाक्यात येतो आणि विधानाचा अर्थ पूर्ण करतो, तेव्हा त्या शब्दाला पूरक किंवा विधेय पूरक असं म्हणतात. आता तुम्हाला थोडं क्लिक झालं असेल की अरे यार पेपरमध्ये ना विधेय पूरक अशी काही कन्सेप्ट आली होती जी मला समजलेली नव्हती. पूरक नावाची कन्सेप्ट आली होती. मग कर्मपूरक आहे, आधारपूरक आहे, विधिपूरक आहे, विधेयपूरक आहे, काय नेमकं कळत नाही, कारण की आपल्याला फक्त क्रियापद माहिती आहे. पण इन डिटेल याच्यावर प्रश्न फिरलेले आहेत. मग याच्याकडे लक्ष द्या मित्रांनो. काय त्या क्रियापदाला अपूर्ण विधान क्रियापद असं म्हणतात. अपूर्ण विधान क्रियापद इतकं लक्षात ठेवायचं. आता अपूर्ण विधान क्रियापद काय असतं, चला पुढे. मग या पूरकाचे किंवा विधेय पूरकाचे तीन प्रकार आहेत. काय? पहिला आहे विधानपूरक, दुसरा आहे विधिपूरक आणि तिसरा आहे आधारपूरक. विधानपूरक, विधिपूरक, आधारपूरक. हम्म ये तो नया है, ये मैंने देखेलाच नहीं है, अब तक मैंने पढ़ा सिर्फ क्रियापद पढ़ा, तो फिर ये क्या है? तो यही देखने का है अपने को कि विधानपूरक क्या है, विधिपूरक क्या है, आधारपूरक क्या है. चला मग सुरुवात करूया. विधानपूरक काय असतं? वाक्याचा कर्ता आणि कर्त्यानंतर येणारं नाम एकच असतं. काय? जसं फॉर एक्झाम्पल महेंद्रसिंग धोनी भारताचा कॅप्टन आहे. महेंद्रसिंग धोनी भारताचा कॅप्टन आहे. भारताचा कॅप्टन कोण आहे हो? महेंद्रसिंग धोनी. त्याचंच एक स्थित्यंतर, त्याचंच बदललेलं रूप वाक्यामध्ये दिलेलं असतं.
महेंद्रसिंग धोनी कोण आहे? भारताचा कॅप्टन आहे. भारताचा कॅप्टन कोण आहे? महेंद्रसिंग धोनी आहे. ती एकच व्यक्ती आहे, पण काय दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत तिथं. हेच मग काय, वाक्याचा कर्ता आणि कर्त्यानंतर येणारे नाम दोघे एकाच व्यक्तीला वस्तूला दर्शवत असतील तर कर्त्यानंतर येणारे जे नाम असतं ते विधानपूरकाचं काम करतं. ते विधानपूरकाचं काम करतं. कसं? विधानपूरकाचं कार्य करणारा शब्द कर्त्याचे स्थित्यंतर असतं. मग मी म्हणलं भारताचा कॅप्टन कोण, तर महेंद्रसिंग धोनी. मग महेंद्रसिंग धोनी कोण आहे? भारताचा कॅप्टन. कर्त्याचंच ते स्थित्यंतर आहे. हे इथं कर्त्याचं स्थित्यंतर. मग विधानपूरकाचं कार्य करणारा शब्द कर्त्याचंच एक भिन्न रूप असतं. मग कॅप्टनचं भिन्न रूप काय? महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनीचं भिन्न रूप काय? दुसरं रूप काय? तो भारताचा कॅप्टन आहे. भारताचा कॅप्टन म्हणल्या म्हणल्या तुमच्या डोळ्यासमोर महेंद्रसिंग धोनी येतो, बरोबर? तो आता सध्या नाहीये, पण एका काळी होता आणि त्यांनी वर्ल्ड कप आणलेला आहे भारतासाठी आपल्या. सो मग या गोष्टी महत्वाच्या आहेत की कॅप्टन म्हणल्या म्हणल्या महेंद्रसिंग धोनी डोळ्यासमोर येतो. नुसतं कॅप्टन म्हणलं भारताचा कॅप्टन कोण? महेंद्रसिंग धोनी, लगेच डोळ्यासमोर येतो. मग कर्त्याचं की स्थित्यंतर येते, याला म्हणायचं आधा विधान विधानपूरक. मग काय उदाहरणार्थ पहा, आता तो नाटकात भिकमभट झाला होता. आता तो नाटकात, मी काय म्हणतो, तो नाटकात झाला होता. तुम्ही याला थोडं ना याला थोडं विसरून जा, ठीक आहे. मी म्हणतो तो नाटकात झाला होता, तुम्ही म्हणतात अरे भाई तू का डोक्यावर पडला काय? झाला होता, तो नाटकात झाला होता, काय झाला होता बाबा, काय काय झाला होता? तर भिकमभट झाला होता. भिकमभट कोण आहे? तो तो कोण आहे? भिकमभट. मग हे जे झाला होता होता याला काय म्हणायचं? अपूर्ण विधान क्रियापद म्हणायचं. आणि याच्यातलं विधानपूरक कुठलं हे ओळखा, असा टीसीएस प्रश्न फ्रेम करायले. मग काय लगेच ओळखलं पाहिजे भिकमभट. किंवा भिकमभटला अंडरलाईन करतं टीसीएस आणि म्हणतं की याची हे क्रियापद कुठलं आहे, क्रियापदातला सबटाईप विचारतात तुम्हाला. मग हे कळलं पाहिजे की विधानपूरक भिकमभट आहे. मग तो कोण आहे? भिकमभट. भिकमभट कोण आहे? तो. त्यालाच काय म्हणायचं? विधानपूरक. एकच व्यक्ती, दोन गोष्टी, पण एकच व्यक्ती, ठीक आहे. कालिदास कवी होता. आता तुम्ही याला विसरून जा. मी म्हणतो कालिदास होता, तुम्ही म्हणताल मास्तर तुम्ही एकदा काय करा, तुम्ही चहा पिऊन या, बरोबर, म्हणजे तुमचं डोकं चलल. मग काय, कालिदास होता. अहो काय होता ते तर सांगा. कालिदास होता कवी. मग कालिदास कोण आहे? कवी. कवी कोण आहे? कालिदास. एकच व्यक्ती आहे, हम्म जुडवा, एकच व्यक्ती आहे. अपूर्ण विधान क्रियापद कोणतं आहे? होता.
सॉरी, विधानपूरक काय मग? कवी. याला टीसीएस अंडरलाईन करतं. कशाला? याला टीसीएस अंडरलाईन करतं आणि म्हणतं सांगा काय आहे. मग हे कळलं पाहिजे तुम्हाला की हे विधानपूरक आहे. ठीक आहे, कळलं? चला पुढे. आता आणखी कन्सेप्ट, आणखी एक विधानपूरक कसं असतं. पहिली कन्सेप्ट काय? कर्त्याचं स्थित्यंतर, म्हणजे एकच व्यक्ती असते. भारताचा कॅप्टन धोनी, धोनी कोण आहे? भारताचा कॅप्टन. मग त्याला अंडरलाईन केलं म्हणतात याच्यातलं विधानपूरक कुठले ओळखा, हे विधानपूरक आहे. ठीक आहे, चला. नाम सर्वनाम किंवा कर्त्याच्या पूर्वी येणारे चतुर्थी विभक्तीतील, चतुर्थी विभक्ती कुठली असती? सलाते सलानाते, सलाते सलानाते, निशी निशी ही सलाते सलानाते. ए पोरांनो कळते का? चला मग काय, नाम सर्वनाम कर्त्याच्या पूर्वी येणारे चतुर्थी विभक्तीतील नाम किंवा सर्वनाम विधानपूरकाचं कार्य करतात, विधानपूरकाचं कार्य करतात. मग काय, गणपतीला मोदक आवडतो. आता हे आवडतो जे आहे ते अपूर्ण विधान kriyapad आहे, बरोबर. क्रियापदात आपण डिटेल पाहतोय बरं, हे विचारायला टीसीएस. मग अपूर्ण विधान kriyapad काय? आवडतो. मी म्हणतो मोदक आवडतो, अरे पण कोणाला आवडतो ते तर सांग. मोदक आवडतो कोणाला? गणपतीला. मग या गणपतीला टीसीएस अंडरलाईन करतं आणि म्हणतं हे काय, तर याला म्हणायचं विधानपूरक. आवडणारा काय? मोदक. आवडणारा काय? मोदक, बरोबर. तर मोदक कोणाला आवडतो? गणपतीला. कर्त्यापूर्वी येणारं चतुर्थी विभक्तीतलं नाम किंवा सर्वनाम त्याला काय म्हणायचं? विधानपूरक. इकडे आता मुकुट शोभतो म्हणतो मी, मुकुट शोभतो, शोभतो ना मुकुट, अरे पण कोणाला शोभतो ते तर सांग, बरोबर. मास्तर मुकुट शोभना शोभतो कोणाला ते तर सांगा अगोदर तुम्ही. मग काय शोभतो हे काय झालं? अपूर्ण विधान kriyapad झालं. आणि मुकुट राजाला शोभतो, ला शोभणारा काय? मुकुट. मुकुट हा आपला कर्ता आहे. कर्त्यापूर्वी राजाला, कर्त्यापूर्वी येणारे चतुर्थी विभक्तीतील नाम किंवा सर्वनाम याला काय म्हणायचं? विधानपूरक. मग हे विधानपूरक. Got it? आशा करतो तुम्हाला समजत असेल. या कन्सेप्ट छोट्या छोट्या आहेत, टीसीएसच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत, आयबीपीएसच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत, मार्क्स देऊन जाणाऱ्या कन्सेप्ट आहेत. विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की हे विषय नेमका आहे काय, त्यावरून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. चला पुढे, विधिपूरक. आता विधानपूरक संपली कन्सेप्ट, विधानपूरकाची कन्सेप्ट संपली. आता विधिपूरक. कर्त्याची विधी विशेषणे विधिपूरकाचे कार्य करतात.
कर्त्याची विधी विशेषणे. आता अधिविशेषण आणि विधिविशेषण या दोन गोष्टी आहेत. समजा हा कर्ता आहे, या कर्त्याच्या अगोदर जर वाक्याची सुरुवात कर्त्यानं होत असेल आणि त्या कर्त्याच्या अगोदर एखादा शब्द असेल तर त्याला काय म्हणायचं? अधिविशेषण. कर्त्यानंतर जो शब्द येतो त्याला म्हणायचं विधिविशेषण. शब्द मीन्स त्याचं विशेषण दिलेलं असतं. ओके, मग काय, आंबा गोड आहे, असणारा काय तर आंबा. आंबा हा आपला झाला कर्ता. आता कर्ता ओळखता आला पाहिजे, आंबा आपला कर्ता झाला. आता कर्त्यानंतर कर्त्या नंतर कर्त्यानंतर हा जो गोड आहे ना त्याला म्हणायचं विधिपूरक. कर्त्यानंतर येणार कर्त्याचं विशेषण त्याला म्हणायचं विधिपूरक. विधिपूरक काय मग? गोड. मग आहे काय? अपूर्ण विधान क्रियापद आहे. ठीक आहे, चला पुढे. पुढे आकाश ढगाळलेले दिसते. आता दिसणारे काय तर आकाश. आकाश काय आपला कर्ता आहे. हो सर, आकाश आपला कर्ता आहे, आकाश आपला कर्ता आहे. आणि आता आकाश जर आपला कर्ता असेल तर आकाश कसं दिसते हो? ढगाळलेले. विशेषण आहे ना ते आकाशाचं. मग ढगाळलेले काय? विधिपूरक आहे. यालाच म्हणतात विधिपूरक. हे माहित पाहिजे आपल्याला, ही कन्सेप्ट माहित पाहिजे मित्रांनो. चला पुढे. आता आधारपूरक. विधिपूरकची कन्सेप्ट एवढीच होती. कर्त्यानंतर येणारे, बरोबर, कर्त्यानंतर येणारे जे विशेषण असते, विधिविशेषण असते, त्याला काय म्हणायचं? विधिपूरक. आणि त्या क्रियापदाला काय म्हणायचं? अपूर्ण विधान क्रियापद. ओके, चला आधारपूरक. आधारपूरक काहीच नाही, एवढंच लक्षात ठेवायचं. इथं मिळण्याची किंवा भेटण्याची क्रिया आहे. कोणीतरी कोणाला भेटतंय, मग ते रस्ता असो, एखादी वस्तू असो, एखादी व्यक्ती असो, पाणी जरी एखाद्या कुठे जाऊन भेटत असेल, पाणी कुठे समुद्राला भेटतंय, नदी समुद्राला भेटते, नदीच्या स्वरूपात पाणी समुद्राला भेटतं, मग ती भेटण्याची क्रिया आहे. भेटत फक्त माणसं भेटत नसतात बरं, वस्तू बी भेटत असतात एकमेकाला, एवढं लक्षात ठेवा. चला आता स्थलवाचक क्रियाविशेषण आधारपूरकाचं काम करतं. स्थलवाचक क्रियाविशेषण काय म्हणलं? स्थलवाचक, स्थळ दाखवत होते. मग काय, प्रवास भाड्यातील वाढीचा निषेध दर्शवण्यासाठी, निषेध करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरले. उतरणारे कोण आहे तो? लोक. लोक हे आपला काय करताय.
उतरण्याची क्रिया आता लोक रस्त्याला जाऊन भेटायले, तर लोक असे घरामध्ये बसलेले होते आणि ते टुनकून असे रस्ते उडी मारली त्यांनी, मग ते घरातून रस्त्याला भेटले का? मग रस्त्याला जर अंडरलाईन केलं टीसीएस न आणि हे काय विचारलं तर तुम्ही काय म्हणणार? मस्त टीसीएस हो, पेपर सेटर हो, ते आधारपूरक आहे, मिळण्याची भेटण्याची क्रिया आहे तिथे काय. आणि उतरले kriyapad काय? अपूर्ण विधान kriyapad आहे. ठीक आहे, चला पुढे. तो मुंबईत गेला, आता तो घरात बसला होता, त्याचं काम निघालं, गेला पळत पळत, पळत पळत नाही, रेल्वेत मुंबईत गेला. पळत पळत कसं जायचं? रेल्वेमध्ये बसून ते मुंबईला गेला. आता तो घरात होता आणि मुंबईला जाऊन भेटला, एखाद्या ठिकाणाला जाऊन भेटला, ठिकाणाला भेट दिली त्यांनी, मिळण्याची भेटण्याची क्रिया आहे. मग मुंबईचं काय? आधारपूरक आहे. एवढी कन्सेप्ट लक्षात ठेवायची. मिळण्याची भेटण्याची क्रिया दिसली की आधारपूरक. चला आता मिळण्याची भेटण्याची क्रिया दाखवणारा चतुर्थी विभक्ती ती चाली बरं. चला ते सला ना ते. चतुर्थी विभक्ती म्हणले काय? सला ते स ला ना ते. ओके, ठीक आहे. चला मग हा रस्ता मोठ्या रस्त्याला मिळतो, मग चतुर्थी विभक्ती कुठे? रस्त्याला, रस्त्याला मिळतो. हा रस्ता मोठ्या रस्त्याला मिळतो, अपूर्ण विधान kriyapad आहे, मिळतो. आणि आधारपूरक काय झालं मग? मिळण्याची भेटण्याची क्रिया रस्त्याला झालेली, रस्त्याला रस्त्याला भेटला, एक रस्ता मोठ्या रस्त्याला भेटला, मग भेटणारा काय? आणि चतुर्थी विभक्तीतला शब्द कुठला आहे? रस्त्याला, आधारपूरक. कोयना मिळाली कृष्णेला, भेटण्याची क्रिया आहे, कोयना नदी होती ती कृष्णेला भेटली, मग काय? ला लिहिले. ठीक आहे, मग ली चतुर्थी विभक्तीतला शब्द मिळाली कुठे? कृष्णेला. कोयना मिळाली कृष्णेला, भेटली कोणाला ती? कृष्णेला भेटली. कृष्णेला काय? ला प्रत्यय, मग काय? अपूर्ण विधान kriyapad मिळण्याची आहे, आणि कृष्णेला काय? आधारपूरक आहे. एवढं या कन्सेप्ट तुम्हाला समजणं गरजेच्या होत्या. या झाल्या क्रियापदाच्या बाबतीत. या क्रियापदाच्या बाबतीत इन डिटेल तुम्हाला सांगितलंय, विधिपूरक, विधानपूरक, आधारपूरक या कन्सेप्ट काय आहेत. आपण फक्त kriyapad वाचून जमत नाही, इन डिटेल प्रश्न आला तुमचा मार्क जायला नको. जाहिरात अत्यंत चांगली आहे, येणाऱ्या जाहिराती खूप चांगल्या आहेत, त्यामुळं मार्क जायला नको, याच्यावर प्रश्न आलेले आहेत. चला पुढचं, आणखी कुठं प्रश्न आला तर हे पहा प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. देवा चांगला पाऊस पडू दे, आज्ञार्थी वाक्य, इथेच उत्तर आहे तुमच्या डोळ्यासमोर. वाक्य कोणतं आहे? आज्ञार्थी. मग याच्यावर काय? क्रियापदाच्या रूपावरून काळ, आज्ञा, काय काय काळ, काळ, आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, शक्यता, योग्यता, तर्क, अट आणि प्रार्थना. काय? काळ, आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, तर्क, आज्ञा, प्रार्थना, एवढं जर इतके जर अर्थ व्यक्त होत असतील ना त्याच्यात, तर त्या क्रियापदाला काय म्हणतात? आज्ञार्थ. मग आज्ञार्थाचे किती प्रकार? चार. एक आहे स्वार्थ, दुसरा आहे आज्ञार्थ, तिसरा आहे विध्यर्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. मग काय, हे चार प्रकार आहेत. मग याच्यावर प्रश्न कसे आले? याच्यावर तर प्रश्नांचा भडीमार आहे. भडीमार म्हणजे लय भडीमार आहे. मग लक्षात कसं ठेवायचं पहा. स्वार्थ काय असतं? स्वार्थी kriyapad म्हणलं की तिथं काळाचा बोध होतो. तो गेला, पाऊस पडेल, तो येईल, मी काल अभ्यास केला. मग काय, काळाचा बोध होतो. स्वार्थ म्हणजे काय? स्वतःचा अर्थ. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो तेव्हा त्या अर्थाला स्वार्थ असे म्हणतात. त्या क्रियापदाला स्वार्थी kriyapad असं म्हणतात. मग स्वार्थी kriyapad काय? काळाचा बोध. स्वार्थी kriyapad म्हणलं रे म्हणलं की काळाचा बोध. मग वाक्यात तुम्हाला काळ दर्शवणारा कुठला तरी एक घटक दिसतो. ठीक आहे, ते पाहायचं तुम्हाला. चला उदाहरण पाहू आपण याचे. मुले घरी गेली, भूतकाळ आहे. मुले घरी गेली, भूतकाळ आहे. तानाजी लढता लढता मेला, भूतकाळ आहे. मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. करतो म्हणजे काय? वर्तमान आहे. तो नेहमीच उशिरा येतो. पाखरे घरट्यात परतली. पुढील वर्षी होणारा क्रिकेटचा विश्वचषक भारत जिंकेल. वर्तमान काळ आहे. तो अभ्यास करतो, प्रेझेंट आहे. ठीक आहे. मग काय, नकारार्थी स्वार्थी kriyapad लक्षात ठेवा. नकारार्थी स्वार्थी kriyapad काय? टीसीएस एखादं, टीसीएस आयबीपीएस एखादं वाक्य देईल आणि त्याच्यापैकी क्रियापदाला अंडरलाईन करेल आणि हे kriyapad कुठलं आहे असं विचारेल. वाक्यात तुम्हाला काळाचा बोध झालेला असेल, यस शंभर टक्के, वाक्य तर स्वार्थी आहे. मग त्याच्यात ते नकारार्थी आहे का होकारार्थी आहे हे पण महत्वाचं आहे. नकारार्थी स्वार्थी काय आणि होकारार्थी स्वार्थी काय, इथं बी प्रश्न फिरू शकतो. मी जास्त डिटेल जात नाहीये, याच्यावर प्रश्न येत आहेत म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. इन डिटेल जाऊन काहीच होत नाही, पोस्टपासून लांब जात नाहीत आपण. आपण काही महारथी होणार नाहीत कुठल्या विषयामध्ये, आपल्याला पोस्ट पाहिजे. तर मग काय, नकारार्थी स्वार्थी kriyapad कुठले नाही, एवढं लक्षात ठेवा. चला पुढे, आज्ञार्थी kriyapad. आज्ञा मग काय, <coughs> क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, प्रार्थना, परवानगी, आशीर्वाद, मागणी, अनुमोदन. अनुमोदन म्हणजे काय की परवानगी देणं. चला मग अर्थ व्यक्त होत असतील तर त्या क्रियापदाला काय म्हणतात? आज्ञार्थी kriyapad. तर त्याच्या ज्या अर्थाला काय म्हणतात? आज्ञार्थ. आज्ञार्थ म्हणतात त्याला. मग मग काय, पहा उदाहरण. चला, तुम्हा सर्वांना परीक्षेत चांगले यश मिळो, आशीर्वाद आहे मित्रांनो. तुम्ही गेले पेपरला चालले, तुम्ही तुम्ही एखाद्या आपल्या वडीलधाऱ्या लोक माणसाच्या पाया पडले तर ते काय म्हणते, ते काय म्हणतात की तुम्हा सर्वांना परीक्षेत चांगले यश मिळो, हा माझा आशीर्वाद आहे बा, तुम्हाला आशीर्वाद आहे. देवा मला पास कर, प्रार्थना आहे. वेळेवर जेवण करत जा, उपदेश आहे. आपल्या घरचे आपल्याला देतात की बाबा इतका वेळ अभ्यास करू नको, स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष दे. मग काय, वेळेवर जेवण करत जा, उपदेश आहे. गुरुजी मी एक गोष्ट सांगू, परवानगी विचारायले ते. गुरुजी मी एक गोष्ट सांगू, परवानगी आहे. कृपया सर्वांनी शांत बसा, विनंती आहे. कृपया म्हणाले ते, कृपया कृपया सर्वांनी शांत बसा, विनंती आहे. ठीक आहे. देव तुझे भले करो, आशीर्वाद आहे. देव तुझे भले करो, आशीर्वाद आहे. हे प्रकरण तू पोलिसाकडे ने, सल्ला आहे मित्रांनो. सल्ला देतो ना कोणी की बाबा आता नाही, तू पोलिसामध्ये जा, आता आता लय झालं, डोक्याच्या वरी पाणी गेलं. बाळ तेवढी खिडकी लाव पाहू, बाळ एकदम प्रेमान म्हणाले ते, म्हणजे ही सौम्य आज्ञा आहे. बाळ तेवढी खिडकी लाव पाहू. गुरुजी मी आत येऊ का, परवानगी आहे. मुलांनो वर्गात गोंधळ घालू नका, आज्ञा आहे. मग काय, याच्यामध्येही नकारार्थी आज्ञार्थी kriyapad सापडतात. मग काय, नका, पा नकारार्थी आज्ञार्थी kriyapad नको, नकोस आणि नका. आणि नकारार्थी विद्यार्थी पण आहेत बरं. नकारार्थी विद्यार्थी इथंच लिहून देतो तुम्हाला मी. इथं मी असं विद्यार्थी लिहितो आणि ॲज it is हे जे नकारार्थी आहेत ना, हे नकारार्थी तर नये, नसावे, नाही येत. ठीक आहे, ते तीन हे लक्षात ठेवा. विद्यार्थीचे ते तीन आहेत आणि आज्ञार्थीचे हे तीन आहेत, हे लक्षात ठेवा. याच्यावर प्रश्न फिरतो. याला I am P करा बरं मित्रांनो, याला I am P करा, याच्यावर प्रश्न येतो. ठीक आहे, हे वरचं तर कळतं तुम्हाला, अरे हे तर आज्ञार्थी आहे. त्या सेंटेन्समधून तुम्हाला हिडन मिनिंग कळतो की नेमकं म्हणायचं काय त्याला, आज्ञा आहे, सल्ला आहे, उपदेश आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे, काय नेमकं, तर हे कळतं. पण याच्यावर तुम्हाला कळत नाही. मग विद्यार्थीचे काय, नये नये तर नसावे, आणि नकारार्थी आज्ञार्थीचे काय, नको, नकोस, नका. याच्याकडे लक्ष द्या. चला पुढे, विद्यार्थी kriyapad. विधी म्हणजे काय, कर्तव्य. विधी म्हणजे कर्तव्य. क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा, त्यानंतर विनंती, तर्क आणि चिंता इत्यादी अर्थ व्यक्त होत असतील. हे एवढं लक्षात ठेवा बरं. हे कधी कधी व्याख्याही विचारतं बरं. हे सगळं तुम्हाला देतात आणि म्हणतात हे आज्ञार्थ आहे का विद्यार्थ आहे. मग तुम्हाला हे माहित पाहिजे की हे याच्यात येतं, तिकडे जात नाही, हे इकडे येतं विद्यार्थीमध्ये. मग काय, त्याचं त्याला विद्यार्थी म्हणतात आणि त्या क्रियापदाला विद्यार्थी kriyapad म्हणतात. ओके, मग काय विद्यार्थी kriyapad काय, मूळ धातू मूळ धातू, आता मूळ धातू काय असतो? कर, बस, लिह, हे काय झाले? मूळ धातू झाले. मग मी काय म्हणतो? कर पासून करा वा, बस पासून बसा वा, लिह पासून लिहा वी. मग काय मी कशावर जोर द्यायलो? वा वी वे. ज्या वेळेस kriyapad हे विद्यार्थी असतं, विद्यार्थी kriyapad म्हणलं की तुमच्या डोळ्यासमोर एकच गोष्ट यायला पाहिजे, वा वी वे. कर पासून करा वे करा वा, बस पासून बसा वा बसा वी बसा वे. ओके, हे आलं की काय म्हणायचं? विद्यार्थी kriyapad आहे. मग काय विद्यार्थी kriyapad वा वी वे तुम्हाला दिसतं, पण त्याच्यामध्ये आणखी काय? कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा, विनंती, तर्क, चिंता. मग याच्यात उदाहरणं कुठले आहेत? मग नकारार्थी विद्यार्थी क्रियापदी तुम्हाला याच्या अगोदर मी सांगितलं, नये नये तर नसावे, आणि आज्ञार्थी नको नकोस नका, याच्यावर जोर द्यायचा आहे आपल्याला. हे I am P आहे, प्रश्न फिरू शकतो. ठीक आहे, एवढं करायचं आपल्याला. चला पुढे. मग काय पहा उदाहरण, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, इच्छा आहे, असावा ना, असायलाच पाहिजे, हा का नाही? द्विशतक झळकावे तर रोहितनेच, योग्यता आहे. आता इथं वावी वे कुठं दिसतं का तुम्हाला? नाही. मग नुसतं वावी वे लक्षात ठेवायचं का? नाही. तर आपल्याला वाक्यामध्ये इच्छा आहे, योग्यता आहे, चिंता आहे, शक्यता आहे, हे पाहावं लागतं. अशा प्रसंगी माणसाने करावे तरी काय? चिंता आहे, काय करायचं समजच ना. मुले मैदानावर खेळत असावीत, शक्यता आहे, खेळत असतील बाबा, शक्यता आहे. माणसांनी नेहमी खरे बोलावे, कर्तव्य आहे. त्यानंतर नागेशला सुंदर बायको मिळावी, <laughs> मिळायलाच पाहिजे बिचारायला, अभ्यास करायला. नागेशला सुंदर बायको मिळावी इच्छा आहे. अय नागेश भाऊ, जो कोण नागेश नावाचा व्यक्ती असेल, हे सगळे काल्पनिक आहे बरं, उग नाही तर म्हणताल मास्तर काही म्हणायला. हा, सोनारानेच कान टोचावेत, योग्यता आहे. आता तो चित्रपट घात असा वा, आता इथं वाचा संदर्भ लागला का नाही? मग हे डोळे झाकून तुम्ही विद्यार्थी kriyapad म्हणणार, पण काय तिथे शक्यता आहे ती. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात आपल्याला. वर्गात गोंधळ आहे, बहुधा शिक्षक नसावेत, मग काय तर्क आहे. माणसाने कधी खोटे बोलू नये, मग हे दिसलं का तुम्हाला निगेटिव्ह, नकारार्थी, नये नये तर नसावे, ते कर्तव्य आहे. हे बी लक्षात ठेवायचं, ते बी लक्षात ठेवायचं. I am P आहे मित्रांनो, I am P आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न दिसणार. चला, अशा प्रकारे मी तुम्हाला प्रश्नावरून, टी सी एसच्या कात्रणावरून मी तुम्हाला पूर्ण काही व्यवस्थित समजून सांगितलं की प्रश्न कसा फिरू शकतो. आपण फक्त kriyapad वाचून उपयोग नाही आहे, आपण फक्त क्रियापदावर पडणारे प्रश्न पाहणं किंवा फक्त अरे फक्त क्रियादर्शक शब्द पाहणं इतकंच महत्त्वाचं नाही आहे, तर त्याच्यावर भविष्यात कसे प्रश्न येऊ शकतात आणि इन डिटेल, इन डिटेल म्हणजे असं खोलात जाऊन नाही, तर इन डिटेल मीन्स असं वर वर उथळ याच्यात आणखी काय पाहता येईल ते पाहायचं असतं. याला म्हणतात परिपूर्ण अभ्यास आणि मार्गदर्शक अभ्यास, जे परीक्षार्थीला आवश्यक आहे. आपल्याला काय आवश्यक ते नाही, परीक्षार्थीला काय आवश्यक आहे, त्याला काय आवश्यकता, आपण ते त्याला दिलं की तेही आपल्याला खूप काही भरसमाट देणार आणि ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, आपल्या मायबापासाठी महत्त्वाचं आहे. तर अभ्यास करा, जोमाने अभ्यास करा. तुमच्या कमेंट्स आम्हाला स्फूर्ती देतात, तुमच्या कमेंट्समध्ये आम्हाला कळतं की तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुम्हाला काय कुठं अडचण येते, काय येते. तुम्हाला काय अडचण असेल तर हा नंबर आहे सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न, ठीक आहे, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवर बिनधास्त कॉल करा. आपली E Swayam अकॅडमीची जे ॲप आहे E Swayam कॅपिटल ई, ते प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. मराठी व्याकरण पूर्ण आहे, बेसिक टू ॲडव्हान्स ट्रिक्स सहित चारशे नव्याण्णवमध्ये, ठीक आहे. धर्मादायची बॅच लॉन्च झालेली आपली चौदाशे नव्याण्णवची, सर्वसेवेची बॅच आहे नऊशे नव्याण्णवची. हे प्रमोशनचा भाग आहे. तुम्ही कन्सिडर करत असाल तर, असं नाही की हे घ्यायलाच पाहिजे. तुम्ही जर एखाद्याची एखाद्या शिक्षकाची बॅच कन्सिडर करतच असाल तर हे काय वाईट आहे, हे महत्त्वाचं. तर विद्यार्थी मित्रांनो, मी थांबतो इथंच. आशा करतो तुम्हाला या लेक्चरमधून चांगल्या प्रकारे माहिती भेटली असेल आणि तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्याच्यानुसार तुम्हाला जे योग्य वाटतील, जे चॅप्टर अवघड जात आहे त्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. सध्या राम राम.